Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो सध्या तुम्ही खूप अडचणीमध्ये आहात. तुम्ही खूप उदास, खूप दुःखी झालेला आहात. तुम्ही इतकी मेहनत करूनही तुमच्या कामामध्ये मनासारखे यश तुम्हाला मिळत नसल्याने तुम्ही आतून खूप खचलेला आहात. त्यामुळे तुमचा तुमच्या स्वतःवरचा विश्वास हा डगमगलेला आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीच करू शकणार नाही, तुमची स्वप्ने ही तुम्ही पूर्ण करू शकणार नाही असे नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये सारखे येत आहेत आणि त्या नकारात्मक विचारांमुळेच आता कोणतेही प्रयत्न करणे तुम्हाला आवडेनासे झालेले आहे. कोणतेही प्रयत्न करण्याची तुमची इच्छा ही होत नाही. आता सर्व काही संपलेले आहे असेच तुम्हाला वाटत आहे. बाळा, तुमचा जो अपमान झालेला आहे त्या अपमानाचे उत्तर देण्यासाठी तुम्ही इतकी मनापासून मेहनत करत आहात, इतके प्रयत्न करत आहात हे आम्ही जाणतो. पण त्यात तुमच्या मनासारखे यश तुमच्या प्रयत्नामध्ये तुम्हाला मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला हरल्यासारखे वाटत आहे. बाळा, किती या नकारात्मक गोष्टींचा विचार सतत करून स्वतःला असे तुम्ही त्रास करत राहणार आहात. आम्ही जाणतो सध्या तुझ्या प्रयत्नाला तुझ्या मनासारखे यश मिळत नाही, पण म्हणून का असे लगेच हताश निराश होऊन बसायचे असते का? नाही ना. प्रयत्न करताना कधी तुम्ही पडणार, पण पडल्यावर आहे तिथेच न थांबता पुन्हा उठून पूर्ण विश्वासाने जोमाने पुन्हा प्रयत्न करायचा असतो. पुन्हा नवीन संकल्प आखून आणखीन जास्त प्रयत्न हे करायचे असतात. मी जिंकणारच, कोणतीही परिस्थिती असू दे, कितीही संकटे अडचणी माझ्या वाट्यामध्ये येऊ दे, पण मी लढणारच, मी पूर्ण प्रयत्न करणारच, असा ठाम विश्वास मनामध्ये तू सतत ठेव. मग बघा, तुम्हाला कोणीच कोणतीही परिस्थिती असू दे ती कधीच तुम्हाला हरवू शकणार नाही. बाळांनो, आयुष्यात अपयश येणे देखील खूप गरजेचे असते. अपयश आल्यावर, हरल्यावर पुढे जाऊन मिळणाऱ्या यशाचा आनंद हा दुप्पट, हा अगणनीय होत असतो, हे लक्षात ठेवा. कारण ते यश मिळवण्यासाठी तुम्ही खूप खडतर प्रवासांचा, खूप अपमानांचा, खूप अपयशांचा सामना केलेला असतो. त्यामुळे ते तुम्हाला मिळणारे यश हे खूप मोलाचे असणार आहे. आणि काळजी करू नकोस, ही तुझी आई कधीच तुला हरू देणार नाही. तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्ही जाणतो सध्याच्या तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा तुमच्या मनावर खोलवर परिणाम होत आहे. ज्या तुमच्या जवळच्या माणसांना तुम्ही आजपर्यंत खूप प्रेम केले, त्यांच्यावर खूप विश्वास ठेवला, ते कधीही कोणतीही परिस्थिती असू दे तुमची साथ ते कधीच सोडणार नाहीत असेच तुम्हाला नेहमी वाटत होते. त्या लोकांनी आज तुमचा हात सोडलेला आहे, तुम्हाला पूर्णपणे एकटे पाडलेले आहे. तुमच्या विरुद्ध षडयंत्र आखून तुमच्याच जवळच्या माणसांना तुमच्या विरुद्ध केलेले आहे. तुमच्यावर नाही नाही ते वाईट आरोप करून तुमच्या हळव्या मनाला पूर्णपणे तोडून टाकलेले आहे.
तुमच्या विश्वासाच्या, तुमच्या प्रेमाच्या चिंध्या चिंध्या त्यांनी केलेल्या आहेत आणि हे सर्व पाहून तुम्ही पूर्णपणे तुटलेला आहात. सर्व काही संपलेले आहे. आता या पूर्ण जगात तुमचे असे कोणीच नाही. तुम्ही एकटे पडलेला आहात. या विचाराने तुम्ही खूप दुःखी होत आहात. तुमच्या माणसांनी तुमच्यावर केलेल्या आरोपांचा तुमच्या मनावर खूप खोलवर परिणाम झालेला आहे. पण बाळा, तू कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. हे सर्व तुझ्यासोबत घडत आहे. ते सर्व आम्हीच घडवून देत आहोत. कारण ज्या लोकांना तुम्ही आपले समजलेले होते, एवढा त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवलेला होता, ते कधीच तुमचे नव्हते. तुमच्या विश्वासाच्या पात्र ते कधीच नव्हते. त्या लोकांमुळे तुम्हाला खूप आणखीन त्रास सहन करावा लागणार होता. त्यामुळेच त्यांचा खरा चेहरा तुमच्या समोर येणे खूप गरजेचे होते. त्या लोकांनी तुमच्या जीवनातून जावे ही आमचीच इच्छा होती. त्यामुळे त्यांचे खरे रूप तुझ्यासमोर आम्ही आणलेले आहे. बाळांनो, हजारो षडयंत्री लोक जवळ असण्यापेक्षा कधीही एकटे राहणे हे सुरक्षित असते. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे. आम्ही तुझ्यासोबत हे सर्व काही घडवून देत आहोत. त्यामागे देखील एक खूप मोठी योजना आहे. हे सर्व तुमचे कर्म आहेत आणि हे तुमचे कर्म लवकर लवकर तुम्ही भोगून संपवावे आणि या कर्माच्या फेऱ्यातून तुम्ही लवकर मुक्त व्हावे आणि आमच्याशी एकरूप व्हावे. आमच्या आशीर्वादासाठी तुम्ही पात्र बनावे ही आमचीच इच्छा आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात एकामागून एक ही संकटे येतच आहेत आणि जे नकारात्मक लोक आहेत ते तुमच्या आयुष्यातून दूर होत आहेत. ते तुमच्या आयुष्यातून लवकर निघून जात आहेत. आमचा आशीर्वाद तुम्हाला लवकर मिळण्यासाठीच ही आमची योजना आहे. हे सर्व घडत आहे.
बाळांनो, तुमच्या आयुष्यात ज्या कोणी व्यक्ती येत असतात त्या तुमच्या मागील जन्मातून त्यांच्या कर्माची परतफेड करण्यासाठीच आलेल्या असतात. जे लोक तुम्हाला त्रास देत आहेत ते लोक तुमच्या कर्माची परतफेड करण्यासाठी आलेले असतात. या सृष्टीत कोणतीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काहीतरी कारण असते, हे लक्षात ठेवा. बाळा, तुम्ही सध्या एकटे पडलेला आहात, कारण जे वाईट होते, ज्या वाईट व्यक्ती होत्या त्या आम्ही तुमच्या आयुष्यातून काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही एकटे पडलेला आहात. बाळा, तू कोणी साधी व्यक्ती नाहीस. तुम्ही खूप खास आहात. एका विशेष कार्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. तुम्हाला खूप मोठे काम करायचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला तयार केले जात आहे. तुम्हाला या संकटातून, या आरोपातून, या त्रासातून खूप तापून सुलाखून काढले जात आहे. तुम्हाला मजबूत बनवले जात आहे. सोन्यालाही मोल प्राप्त होण्यासाठी आगीच्या झळा या सहन कराव्याच लागतात, तेव्हा त्याची किंमत ही वाढत असते, ते मौल्यवान बनत असते. अगदी त्याचप्रमाणे तुम्हालाही मौल्यवान बनवण्यासाठीच जे काम करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे ते काम करण्यासाठी तुम्हाला तयार करण्यासाठी ही प्रक्रिया चालू आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एकटे पडलेला आहात म्हणून कधीच नाराज होऊ नका. तुमचा प्रवास हा तुम्हाला एकट्यानेच करायचा आहे, कारण तुम्ही या जगाला ज्ञानाच्या दिव्य प्रकाशाने उजळवणारा तुम्ही एक दीपक आहात. तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशाने तुम्ही लोकांच्या जीवनातील अंधार हा मिटवणार आहात. त्यांचे जीवन प्रकाशाने, आनंदाने भरून काढणार आहात. तुम्ही कोणी साधी आत्मा नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या कोणी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहेत किंवा ज्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे ते तुमच्याच कर्माची परतफेड करण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये आलेले होते, हे आनंदाने स्वीकार करा आणि त्या लोकांचे आभार माना. त्यांच्यामुळेच तुमच्या जीवनाची खरी सत्यता तुम्हाला कळालेली आहे. तुमच्या अस्तित्वाशी तुमची ओळख झालेली आहे.
त्यामुळे बाळांनो, जे काही होते ते चांगल्यासाठीच होत असते. जे घडले त्यातही काहीतरी कारण असेल याचा सकारात्मकपणे स्वीकार करा. त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही आणि आनंदाने समाधानाने तुमचे जीवन तुम्ही जगू लागाल. काळजी करू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहे. जरी कधी तुम्ही अडचणीत असाल, संकटात असाल किंवा आमची आठवण तुम्हाला येईल तेव्हा डोळे झाकून मनापासून आम्हाला हाक मारा. तुमच्या मदतीसाठी आम्ही नक्कीच धावून येऊ. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडा जरी आनंद निर्माण झाला तर त्यांच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.